नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. दापोलीत योगेशदादा कदम यांच्या विजयाची मोहर. योगेशदादा कदमांच्या विजयाचा खेडमध्येही जल्लोष. हा निसटता पराभव आहे, नव्या उमेदीने काम करणार राजेश बेंडल यांचं वक्तव्य. निवडणुकीत वापरल्या जाणाऱ्या खजिन्यासंदर्भात पोलखोल करणाऱ्या चिपळूणमधील कार्यकर्त्यांनी दिल्या घोषणा. आणि जिल्हास्तरीय कराटे स्पर्धेमध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांची दमदार कामगिरी. पाहुयात सविस्तर वृत्त. कोकणातील दापोली विधानसभा मतदारसंघात शिवसेना आमदार योगेशदादा कदम यांनी विजयाचा गड राखला. राष्ट्रवादीतून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत आलेले संजयराव कदम यांचा त्यांनी तब्बल 25,000च्या मतांनी पराभव केलाय. मंडणगड येथून पहिल्या फेरीपासून घेतलेली आघाडी योगेशदादा कदम यांनी शेवटच्या फेरीपर्यंत कायम ठेवली. या ऐतिहासिक विजयाचा खेडमध्ये मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. ठिकठिकाणी फटाके फोडून शिवसैनिकांनी एकच वादा योगेशदादा यासारख्या घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. सुरुवातीपासूनच विरोधी पक्षाने या मतदारसंघातील वातावरण चांगलंच तापवलेलं पाहायला मिळालं. या मतदारसंघात दापोली आणि मंडणगड या दोन तालुक्यासह खेड तालुक्यातील 3.5 जिल्हा परिषद गट हा भाग येतो. दोन्ही उमेदवार हे मूळचे खेड तालुक्यातील असून दोन्ही उमेदवार हे कदम आडनावाचे असल्यामुळे या मतदारसंघात दोन कदमांची कडवी झुंज पाहायला मिळाली. यामध्ये देखील दोन्ही उमेदवारांनी विरोधी पक्षाला शह देण्यासाठी विरोधी गटाच्या उमेदवाराच्या नामसंधारम्याशी जुळणारे प्रत्येकी दोन दोन उमेदवार उभे केलेले पाहायला मिळाले. त्यामुळे या मतदारसंघात काटेकी टक्कर होणार हे निश्चितच होतं. त्यामध्ये भाजपाचा सुरुवातीपासून असलेला विरोध अशी आव्हाने पेलत आमदार योगेशदादा कदम यांनी मिळवलेला विजय हा सहज सोपा नव्हता. त्यातच निवडणुकीच्या काही दिवस अगोदरच या मतदारसंघातील दापोली नगरपंचायतमधील तब्बल 7 नगरसेवकांनी प्रचार सभेदरम्यान आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत या ठिकाणी शिवसेना उबाठाच्या सेनेमध्ये पक्षप्रवेश केला. त्यावेळी अनेक आरोप करून त्यांनी विरोधकांना खडे बोल देखील सुनावले. त्यानंतर एक दिवस आड पुन्हा याच ठिकाणी याच मैदानावरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रचार सभा पार पडली. यावेळी देखील मतदारसंघातील दिग्गज पक्षप्रवेश मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर झाला. त्याचाच फायदा विधानसभा निवडणुकीमध्ये योगेशदादा कदम यांना मिळाला असून तब्बल 24,000च्या मताधिक्याने ते विजयी झाले.
आमदार योगेशदादा कदम यांच्या विजयानंतर खेड शहरात जल्लोष साजरा करण्यात आला. निवडणुकीची मतमोजणी प्रक्रिया दापोली शहरातील कोकण कृषी विद्यापीठ येथील असणाऱ्या संत विश्वेश्वर सभागृहात पार पडल्यानंतर दापोलीतूनच या जल्लोषाला सुरुवात झाली. दापोली शहरात कार्यकर्त्यांनी आमदार योगेशदादा कदम यांची सपत्नीक मिरवणूक काढून जल्लोष केला. संध्याकाळी खेड शहरातील गणपती मंदिर येथून विजयी मिरवणुकीला सुरुवात झाली. सर्वप्रथम भाजप शहर कार्यालयाच्या वतीने त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. ठिकठिकाणी शहरात फटाक्यांची आतिषबाजी करून आमदार योगेशदादा कदम यांचा विजयोत्सव साजरा करण्यात आला. यावेळेस डीजे, ढोलताशा, बँड पथक यांच्या तालावरती कार्यकर्त्यांनी ठेका धरत संपूर्ण शहरातून त्यांची विजयी मिरवणूक काढली. यावेळी खेड शहरातील महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरातील व्यापाऱ्यांनी देखील ठिकठिकाणी थांबून या निवडणुकीत विजय मिळवलेल्या आमदार योगेशदादा कदम यांचा सत्कार करून पुष्पहार देत त्यांना शुभेच्छा दिल्या. तर सदर विजयी मिरवणूक ही दीप एंटरप्राइजेस या भव्य दालनासमोरून जात असताना दीपवाहिनीचे सर्वेसर्वा बिपिनदादा पाटणे यांनी पुष्पगुच्छ देत आमदार योगेशदादांचे स्वागत केले आणि त्यांना शुभेच्छा देखील दिल्या. खेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात या विजयी मिरवणुकीची सांगता करण्यात आली आणि त्यानंतर आमदार योगेशदादा कदम यांनी खेडची माऊली श्रीदेवी काळकाई मातेचं दर्शन घेऊन आपल्या निवासस्थानी जामगे येथे प्रस्थान केलं. रस्त्यात ठिकठिकाणी रात्री उशिरा कार्यकर्ते पुष्पहार घेऊन आमदार योगेशदादा कदम यांना शुभेच्छा देण्यासाठी पावला पावलांवरती थांबलेले पाहायला मिळाले. जामगे येथे पोहोचताच त्यांनी श्रीदेवी कोटेश्वरीचं दर्शन घेऊन जामगेवासियांच्या शुभेच्छांचा स्वीकार केला. यानंतर संपूर्ण कदम परिवाराकडून त्यांचे औक्षण करत फुलांचा वर्षाव करून घरी स्वागत करण्यात आलं. दापोली विधानसभा मतदारसंघात आमदार योगेशदादा कदम यांना मिळालेल्या भरघोस मताधिक्यामुळे कार्यकर्त्यांच्यात मोठा उत्साह संचारला होता. शहरात आणि ग्रामीण भागात ठिकठिकाणी कार्यकर्ते ढोल ताशे, डीजे याच्या तालावरती नाचून आनंदोत्सव साजरा करत होते. या विजयी रथावरती आमदार पत्नी श्रेयाताई योगेशदादा कदम, माजी सभापती चंद्रकांत उर्फ अण्णा कदम, उद्योजक शैलेश कदम, शहर प्रमुख कुंदन सातपुते यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. 2014 साली दापोली विधानसभा मतदारसंघात संजयराव कदम यांनी बाजी मारली होती. मात्र 2019 मध्ये योगेशदादा कदम यांनी शिवसेनेकडून उमेदवारी मिळवत ते विजयी झाले. त्यानंतर राज्यातील सत्ता संघर्षात शिवसेना विरुद्ध शिवसेना या वादात पुन्हा एकदा 2024च्या निवडणुकीत देखील दापोलीत योगेशदादा कदम यांनी बाजी मारत निवडणूक जिंकली आहे. यावेळी देखील दापोलीमध्ये मतदारसंघात काटोकी टक्कर अशी परिस्थिती निर्माण झाली होती. मतदानानंतर 2 दिवसात दापोलीत शांतता होती. मतदान 50-50 होईल असा कल सर्वत्र दिसत होता. त्यामुळे कोण जिंकून येईल याबाबत कोणीच काही बोलत नव्हतं.
मात्र मतमोजणीच्या आदल्या दिवशी दापोलीमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या शिवसेनेकडून आपला उमेदवार विजयी होईल अशा हालचालींना वेग आला आणि विजयी रथ देखील सजला. त्यामुळे दापोलीतील राजकीय वातावरण एकदमच बदललं. दापोलीतील लढाई प्रतिष्ठेची असल्याने दोन्ही बाजूने कार्यकर्ते तयारीत होते. आपण केलेल्या सामाजिक कामांच्या जोरावरती विजयी होऊ असा विश्वास संजयराव कदम यांना होता, तर जनता विकास कामांना साथ देईल असं योगेशदादा कदम यांचं म्हणणं होतं. त्यामुळे या लढतीमध्ये साऱ्यांचंच लक्ष अडकून पडलं होतं. शनिवारी निकालाच्या दिवशी टपाली मतदानातून योगेशदादा कदम यांनी आघाडी घेतल्यानंतर मंडणगड, दापोली, खेड या तिन्ही तालुक्यांमध्ये योगेशदादा कदम हेच आघाडीवरती शेवटपर्यंत राहिले आणि विजयी देखील झाले. या निवडणुकीमध्ये संजयराव कदम यांना 80,914 इतकी मतं पडली, तर आमदार योगेशदादा कदम यांना 1,05,007 मतं मिळाली. यावेळी योगेशदादा कदम यांनी 24,093 मतांनी मताधिक्य घेत विजयी पताका खेचत आणली. चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघात प्रशांत यादव यांचा दारुण पराभव झाला आणि आमदार म्हणून शेखर निकम या निवडणुकीमध्ये विजयी झाले. त्यानंतर कार्यकर्त्यांनी दिलेल्या घोषणा या चिपळूणमध्ये निवडणुकीत वापरल्या जाणाऱ्या खजिन्यासंदर्भात पोलखोल करणाऱ्या होत्या, त्यामुळे अर्थातच त्या लक्षवेधी ठरल्या. पाहूयात यावेळी या कार्यकर्त्यांनी दिलेल्या या लक्षवेधी घोषणा.
आज मला एवढं नक्की आहे की सत्याचा विजय झाला. लोकांना विकास हवाय, पैसा नको.
लोकांनी विकास कामाला भरभरून मत दिलेलं आहे आणि ज्यांनी पैशाचा धुमाकूळ घातलेला त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे.
म्हणून पैसा पसरला, पैसा पसरला, पैसा पसरला, पैसा पसरला.
विकास कामाला भरभरून मत दिलेलं आहे आणि ज्यांनी पैशाचा धुमाकूळ घातलेला त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे.
म्हणून पैसा पसरला, पैसा पसरला, पैसा पसरला.
तर आता पुढची बातमी ती म्हणजे गुहागर मतदारसंघातून उबाठा शिवसेना नेते आमदार भास्कर जाधव 2830 मतांनी लीड घेत ते विजयी झाले. जाधव यांना एकूण 71,241 मते मिळाली, तर महायुतीचे पराभूत उमेदवार राजेश बेंडल यांना 68,411 मतं मिळाली. या विजयामुळे आमदार भास्कर जाधव यांनी गुहागर विधानसभा मतदारसंघातून सलग चौथ्या वेळा निवडणूक लढवून ते आमदार झाल्याचं समोर आलं. काही काळ महायुतीचे पराभूत उमेदवार बेंडल यांनी मतमोजणीवरती आक्षेप घेतल्याने निकाल रोखून ठेवण्यात आला होता. मात्र निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्यांची मागणी फेटाळत भास्कर जाधव यांना विजयी घोषित केलं. शिवसेना ठाकरे गटाकडून कोकणातून भास्कर जाधव हे एकमेव विजयी ठरले. मात्र हा निसटता पराभव आहे. नव्या उमेदीने आपण काम करणार असल्याची प्रतिक्रिया राजेश बेंडल यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
विधानसभा मतदारसंघातलं किंवा गुहागर तालुक्यातलं कालपर्यंतचं वातावरण असं होतं की राजेश बेंडल शेवटच्या क्षणापर्यंत लढतील आणि जिंकून येतील.
निवडणुकीच्या आकड्यावरून तर ती अटीतटीची झाली हे वाटतंय, पण कमी कुठे पडलो आपण?
आता कमी कुठे पडलो, जास्ती कुठे पडलो याचा मलाही माहिती आहे सगळं, माझ्याकडे आकडेवारी सगळी आहे, मला अभ्यास पण त्याचा आहे. पण त्याचा आता जास्त ओप न करता प्रत्येक भागातल्या कार्यकर्त्यांनी चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे त्याने त्याने आपापल्या परीने काम केले. शेवटी यश मिळणं, किती प्रमाणात मिळणं, किती प्रमाणात न मिळणं हा त्याचा एक तो वेगळा भाग आहे. त्यामुळे असं काय म्हणता येणार नाही, पण सगळ्या लोकांनी चांगलं काम केलं आणि सगळ्या नागरिकांनी सुद्धा, मतदारांनी सुद्धा उत्स्फूर्तपणे प्रसाद दिला, एवढं मात्र नक्की.
एका बाजूला आपला पराभव झालाय, परंतु रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल किंवा राज्याचा जर विचार केला तर महायुतीची वाटचाल ही सत्तेकडे चालली, म्हणजे जवळजवळ 2/3 मेजॉरिटीपर्यंत महायुती पोचते, त्याच्यावर आपलं मत काय?
नक्कीच महायुतीचं मागील वेळा अडीच वर्षाचं जे कामकाज आहे आणि लोकांमध्ये ते महायुतीबद्दल असलेला विश्वास आहे, त्या विश्वासाचं जे प्रतिबिंब आहे ते मतदानाच्या स्वरूपात उमटलं आहे आणि महायुती सरकार हे बहुमताने आता वाटचाल करत आहे.
आपण आता म्हणजे निवडणुकीच्या आधी उमेदवारी अर्ज आणि या सगळ्या विषयात काम करताना तुम्ही प्रत्यक्षात राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी होतात. महायुतीमधली जी काही सेटलमेंट होती त्या सगळ्या विषयामध्ये तुम्हाला शिवसेनेच्या चिन्हावरती लढायला लागलं. आता या पुढच्या काळामध्ये नेमक्या कोणत्या पक्षाची वाटचाल तुमच्याबरोबर असेल, कोणत्या पक्षाचं काम तुम्ही करणार आहात, कोणत्या पक्षाबरोबर तुम्ही असणार आहात?
नाही, त्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मी शिवसेनेमध्ये आता आहे. शिवसेनेचा एक कार्यकर्ता म्हणून अखंडपणे शिवसेनेच्या कामामध्ये मी प्रवाहित राहणार आहे आणि त्याचं काम कार्यकर्ता म्हणून वरिष्ठांच्या आदेशानुसार मी करणार आहे.
आता विधानसभेच्या निवडणुकांनंतर पाठोपाठ जिल्हा परिषद, पंचायत समिती म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत, त्याच्याबद्दल काही विचार केला आहे? काय असेल त्यावेळचं चित्र? अटीतटीची निवडणूक झाली म्हणून ना.
आत्ताची अडीचीची निवडणूक झालेली आहे, ठीक आहे, निसटता पराभव आहे, पण याचा अर्थ असा आज दिसतोय की समसमान जवळजवळ मतं झालेली आहेत. आता पोस्टलचं काउंटिंग चालू आहे, त्याच्यामुळे आताचा फरक जो 2,500 आहे तो तिथे आणखीन कमी होऊन अगदी निसटता पराभवामध्ये मला वाटतं 1000-1,500च्या फरकाने येते. ॲक्च्युली शेवटचा आकडा हाती येईलच. पण त्यातून चित्र स्पष्ट आहे की आगामी काळामध्ये आमचे जे कार्यकर्ते आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत, नगरपंचायत असेल, या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या सक्षमीकरणासाठी निश्चितपणे प्रयत्न करून आपण त्यामध्ये बहुमताने आम्ही निवडून येऊ हे आजच्या चित्रावरून स्पष्ट झाले. ठीक आहे, पराभव आमचा झाला असला तरी पण आम्ही याच्यामध्ये भविष्यकाळामध्ये चांगल्या उमेदीने कामाला लागून या सर्व ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या हाती घेण्यासाठी पूर्ण आमचा प्रयत्न राहणार आहे.
वळूयात पुढच्या बातमीकडे. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या मान्यतेने जिल्हा क्रीडा परिषद रत्नागिरी आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय रत्नागिरी यांच्या विद्यमाने घेण्यात आलेल्या शालेय जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या 10 विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादित केले. सदरच्या या जिल्हास्तरीय कराटे स्पर्धेकरता रत्नागिरी जिल्ह्यातील अनेक स्पर्धकांनी आपला सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेमध्ये प्रतिस्पर्धींशी चुरशीची लढत देत 14 वर्षाखालील मुली आणि मुले यांनी घवघवीत यश संपादित केले. जिल्हास्तरीय कराटे स्पर्धेमध्ये रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी 3 सुवर्ण पदक, 4 रौप्य पदक आणि 3 कांस्य पदक पटकावले. या सर्व विद्यार्थ्यांवरती आता सर्व स्तरावरून कौतुकाचा वर्षाव होतोय. यशस्वी विद्यार्थ्यांना आणि क्रिकेटपटूंना, यशस्वी कराटेपटूंना शाळेतील कराटे प्रशिक्षक सेन्साई दीपक कदम यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिका पटेल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी यशस्वी कराटेपटूंना अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तर बजमे इमदादियाच्या रौप्य महोत्सवी वर्षाचा शुभारंभ 27 नोव्हेंबर रोजी करण्यात येतोय. खेड शहरातील बजमे इमदादियाच्या MIA KG and primary school and MIB girls high school and junior कॉलेजमध्ये रौप्य महोत्सवी वर्षाचा शुभारंभ बुधवारी 27 नोव्हेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता संस्थापक ARD खतीब यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात येणार आहे आणि त्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून कोकण कृषी विद्यापीठ दापोलीचे कुलगुरू संजय घनश्याम भावे हे उपस्थित राहणार आहेत. सकाळी खेड शहरातून प्रभात फेरी तसेच शाळेत विविध विषयांचे प्रदर्शन देखील भरवण्यात येणार आहे. तर यामध्ये आवर्जून उपस्थित राहण्याचं आवाहन मुख्याध्यापक शहाबुद्दीन परकार, मुख्याध्यापिका रुबीना कडवईकर यांनी केलंय. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.